आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. जुलै महिन्याच्या पगारासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच जुलै महिन्याचं वेतन हे वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 24 जुलै 2025 म्हणजे आज निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025 सन 25-26चे अनुदान वितरण करण्याबाबतचा हा संपूर्ण शासनादेश आहे. या आदेशानुसार वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बिम्स प्रणालीवर आता अनुदान उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि त्या अनुदानानुसार आता जुलै महिन्याच्या वेतनासाठी जे अनुदान शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी आवश्यक आहे ते अनुदान आता उपलब्ध झालेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहे त्यांचं जुलै महिन्याचं वेतन, त्यांचा जुलै महिन्याचा पगार जो आहे तो वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच मोकळा होणार आहे. सन 25-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रित अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे, असा हा महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच जुलै महिन्याच्या वेतनासाठीचं जे अनुदान आवश्यक आहे ते अनुदान आता प्राप्त झालेलं आहे. सर्व देयके सुद्धा आता मंजूर झालेली आहेत. त्यामुळे निश्चितच लवकरच जुलै महिन्याचं वेतन हे होण्याचा मार्ग निश्चितच या सर्व कर्मचाऱ्यांसाठी मोकळा झाला आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.